ऍक्च्युली जसं Diabetes चं Diet आहे युजली तसंच असतं, पण किशोरवयीन Diabetes जो आहे तो म्हणजे फक्त नंबर गेम आहे असं आपण म्हटलं तरी चालेल. युजली सिम्पल शुगर जी असते तिचा ग्लायसेमिक इंडेक्स 100 असतो आणि त्याच्या रिलेव्हंटमध्ये आपण ग्लायसेमिक इंडेक्स प्रत्येक फूडचा बघून मग त्या त्या हिशोबाने त्या पेशंटचं Diet प्लॅन करत असतो. त्याच्यामध्ये अजून नंबर्स म्हणजे ग्लायसेमिक लोड येतं, मग कार्बोहायड्रेट एक्सचेंजेस असतात. जसं नॉर्मल Diabetes मध्ये टाईप 2 Diabetes मध्ये कार्बोहायड्रेट काउंटिंग खूप नाही करायला लागत, पण टाईप 1 किशोरवयीन जो मधुमेह आहे, Juvenile Diabetes ज्याला म्हणतो किंवा इन्शुलिन डिपेंडंट Diabetes ज्याला म्हणतो, हा Diabetes बाहेरून इन्शुलिन द्यावं लागतं, शरीरात इन्शुलिन तयार होत नाही. त्यामुळे किती ग्रॅम्स कार्बोहायड्रेट खाल्ले त्याच्या हिशोबाने किती युनिट्स इन्शुलिन घेतलं त्या पेशंटने हे इम्पॉर्टंट असतं. तर हा पण एक नंबर गेम असतो की आम्ही insulin to carb ratio count करतो त्याचा, म्हणजे कुठल्या प्रकारचं इन्शुलिन तो पेशंट घेतो आहे, स्लो ऍक्टिंग आहे, मॉडरेट ऍक्टिंग आहे, अशा रॅपिड आहे की इंटरमिजिएट ऍक्टिंग आहे, त्या हिशोबाने आम्ही त्या पेशंटचे टोटल डेली डोस काउंट करतो आणि 1 ग्रॅम कार्बोहायड्रेटला किती युनिट ऑफ इन्शुलिन लागेल हे आम्ही कॅल्क्युलेट करतो. त्याला म्हणतात insulin to carb sensitivity ratio. Kishore मधुमेहांसाठी बहुतेक त्यांनी प्रथिने जास्त प्रमाणात घ्यायला पाहिजे. प्रथिने म्हणजे प्रोटीन्स, त्याच्याच बरोबर फायबर भरपूर घ्यायला पाहिजे जेवणामध्ये. काय असतं, आपली जी ब्लड शुगर असते ना, आपण जे काही खातो त्या सगळ्यांची आपल्या रक्तात साखरच बनत असते. पण ती साखर कशी बनते, म्हणजे तिचा पीक जास्त असतो का, फास्ट बनते का, ह्यापेक्षाही ती ब्लड शुगर हळूहळू कशी वाढेल हे बघणं जरुरी असतं. आणि त्याच्यासाठी बेस्ट ऑप्शन असतो प्रथिने आणि तंतू, फायबर, प्रोटीन्स आणि फायबर. आणि हे जे कॉम्बिनेशन असतं हे रिच इन न्यूट्रिएंट्स असं आम्ही बघतो की सगळ्या प्रकारचे न्यूट्रिएंट्स त्याच्यात आहेत की नाही आहेत. बहुतेकदा आपल्या शरीराला जवळपास 40 प्रकारचे न्यूट्रिएंट्स लागत असतात आणि ते आपल्याला सगळे बाहेरून घ्यावे लागतात. आपल्या शरीरात कुठलाही न्यूट्रिएंट बनत नाही. त्यामुळे हे जे न्यूट्रिएंट्स जेव्हा आम्ही कॅल्क्युलेट करतो तेव्हा आम्ही हे बघतो ब्रेकफास्टमध्ये किती कार्बोहायड्रेट्स देतोय, त्याच्याबरोबर फायबर आणि तंतू. आता हे ब्रेकफास्टमध्ये काय घ्यायचं तर कडधान्य, मोड आलेली कडधान्य जी असतात ते बेस्ट ऑप्शन असतो, कारण त्याच्यात प्रोटीन्सही मिळतं, फायबरही मिळतं आणि त्यांनी ब्लड शुगरही एकदम रेज होत नाही.
किशोर मधुमेहामध्ये हाय कार्बोहायड्रेट, खूप जास्त कर्बोदक ज्याच्यात असतात आणि खूप जास्त फॅट ज्याच्यात असतं असे पदार्थ टाळायचे. खूप हाय कार्बोहायड्रेट्समध्ये सिम्पल शुगर येतात. सिम्पल शुगरमध्ये साखर, गूळ, मध आणि काकवी. खूप लोकांना वाटतं की साखर नाही खायची पण गूळ खाल्ला तर चालतं किंवा मध घेतलं तर चालतं, तर तसं काही नसतं ते. रिफाईंड गोष्टी टाळायच्या, म्हणजे रिफाईंड मैदा, रिफाईंड तेल हे सगळे टाळायचे. युजली फॉर्टिफाईड फूड्स निघालेले आहेत. आपण तेलावर नेहमी बघा +F असं बघतो ब्लू कलरचा, कारण की आपल्या गव्हर्नमेंटनी आता कंपल्सरी केलंय की रिफायनिंग मध्ये जे न्यूट्रिएंट्स निघून जातात ते तुम्ही बाहेरून त्याच्यात टाकायला हवेत म्हणून. तर अशा गोष्टी ज्या फॉर्टिफाईड आहेत त्या वापरायला पाहिजे. तळलेले पदार्थ कमी खायला पाहिजे. ऑइल सीड्स, बदाम, अक्रोड या गोष्टी घ्यायला पाहिजे. नंतर पंपकिन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स पण भरपूर घ्यायला पाहिजे, कारण मॅग्नेशियम असतं त्याच्यामध्ये, मायक्रोन्युट्रिएंट्स पुष्कळ असतात. मॅग्नेशियमची डिफिशियन्सी झाली तर पुष्कळदा त्या पेशंटला शुगर क्रेविंग पण होतं, तर हे होऊ नये म्हणून सुद्धा प्रयत्न करावे लागतात. आणि खूप जास्त प्रमाणात आर्टिफिशियल स्वीटनेस सुद्धा त्यांनी टाळायला पाहिजे. असे कर्बोदक म्हणजे जे कॉम्प्लेक्स कर्बोदक म्हणतो, म्हणजे फायबर, तंतू, हे सगळे सगळ्या प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या, फळभाज्या, सॅलड, फळं यांच्यामध्ये असतात. हाय फायबर असलेले फळं म्हणजे मोसंबी, संत्र, पेरू हे सगळे आहेत. रोज एक आवळा खायला सांगतो आम्ही पेशंट्सला, कारण की त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, फायबर असतं. दुसरं आहे रेझिस्टन्स स्टार्चेस ज्याला म्हणतो, म्हणजे रॉ बनाना, कच्चं केळं जे असतं त्याच्यामध्ये असतात. त्याच्यानंतर बीन्स, लेंटिल्स मध्ये असतात, सगळ्या प्रकारच्या शेंगा, याच्यामध्ये जे कार्बोहायड्रेट्स असतात ते चांगले असतात. आणि आणखीन एक रेझिस्टन्स स्टार्चचा गोष्ट एक्झाम्पल म्हणजे कुक्ड आणि कूल्ड राईस. म्हणजे खूपदा आपण बघतो की असं म्हणतात की मधुमेहींनी शिळा भात खायला पाहिजे, तर ते बरोबर आहे. काल शिजवलेला भात आज आपण ठेवून दिला आणि उद्या जर वापरला तर त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी होऊन जातो. तर कुठल्याही गोष्टीचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी करायचा असेल तर त्याच्यामध्ये फायबर आपण टाकलं पाहिजे. फायबर म्हणजे सगळ्या प्रकारच्या भाज्या, आता पालेभाज्या, म्हणून आम्ही म्हणतो की eat the rainbow. Eat the rainbow म्हणजे ता ना पी ही अ नी जा, हे जे सातही कलर्स आहेत ते सातही कलर्स भाज्यांमध्ये आढळून येतात. फळभाज्यांमध्ये जसं दोडकी झाली किंवा दुधी भोपळा झाला, या भाज्यांच्या स्किन सुद्धा खायला पाहिजे. तर म्हणून स्पेशल टाइप्स जे आहेत कार्बोहायड्रेट्सचे ते म्हणजे रेझिस्टन्स स्टार्चेस, कॉम्प्लेक्स कार्बोदके, हे त्या ज्युवेनाईल डायबेटिक्सनी जरूर खायला पाहिजे. जरूर रोजच्या आहारात त्याचा त्यांनी समावेश करायला पाहिजे.
ऍक्च्युली हो, दुसऱ्या Diabetes मध्ये, मोठ्या माणसांच्या Diabetes मध्ये टाईप 2 मध्ये आम्ही साखर पूर्ण बंद करायला सांगतो. पण हे जे छोटे मुलं असतात त्यांना जवळजवळ 10% जर कॅलरीज टोटल कार्बोहायड्रेट्स जे देतोय त्याच्यापैकी 50 ते 55% कर्बोदक आम्ही जुवेनाईल डायबेटिक्सचा Diet प्लॅन करताना ठेवतो. तर त्याच्यातले 10% कॅलरीज जर सुक्रोजमधनं आल्या तर त्या आपण मॅनेज करू शकतो, कारण की टोटल कर्बोदकांच्या क्वांटिटीमध्ये ते असतं आणि मग त्याला इन्शुलिनमुळे ब्लड शुगर वाढण्याची संभावना कमी होऊन जाते. पण असं बघायला जाल तर खूप गोड खायला नको, साखर खरं तर पूर्ण बंद करायला पाहिजे. आर्टिफिशियल स्वीटनेसचाही जो काही अलाउड आहे, रेकमेंडेड डोस आहे, तोच फक्त घ्यायला पाहिजे. रोज रोज आर्टिफिशियल स्वीटनेस सुद्धा त्यांनी त्यांच्या आहारात वापरायला नको. या मधुमेहींना शुगरचं क्रेविंग असतं, साखर खावीशी खूप वाटत असते, कारण की त्यांच्या ब्लड शुगर्स खूप इम्बॅलन्स असतात. कधी हायपोग्लायसेमिया होतो, कधी हायपरग्लायसेमिया होतो, ह्यामुळे त्यांना शुगर क्रेविंग वाढतं. आणि जर त्या मुलांना आपण तिथे टोकलं तर ती मुलं अजून जास्त प्रमाणात हट्ट करून गोड खायला बघतात. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं साखर द्यायला म्हणतो. ऍक्च्युली काय, हायपोग्लायसेमियामध्ये साखरच द्यावी लागते, कारण अशा वेळेला साखरच त्यांचा जीव वाचवत असते.